ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी पोलिसांनी 24 तासात अपघातातील वाहनधारकांचा घेतला शोध. राधानगरी फोंडा मार्गावर गुरुवारी अज्ञात वाहनांची दुचाकीला पाठीमागून दिलेल्या धडकेत दुचाकीवरील बंडोपंत आनंदा पाटील राहणार घोटवडे हे जागीच ठार झाले, तर त्यांचे भाऊ विश्वास आनंदा पाटील हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमीवर राधानगरी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी कोल्हापूरला पाठवण्यात आले.
अज्ञात वाहनाच्या शोधासाठी मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज राधानगरी पोलिसांकडून फोंड्यापासून सीसीटीव्ही कॅमेरे चेक करत असताना वाहन क्रमांक MH 09 FL 9043 आढळून आली. त्यानंतर संशयित आरोपी दीपक शामराव माळवी राहणार आंबेडकर वसाहत, उचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेण्यात आलं. सदरच्या घडलेल्या घटनेनंतर व्यापारपेठच्या दरम्यान सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Khandu Gaikwad, Vijaysinh Ghadge, Shinde, Krishnat Khamkar, Kiran Patil, Sudarshan Patil यांच्या तपासास यश आलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.